नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं. तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. दोघं हाय करतायत. येस, सो लास्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला घरं दाखवली, बरीच घरं आम्ही बघितली आणि तुम्ही सगळ्यांनी तुमची मतंसुद्धा आम्हाला सांगितली, ज्याने आम्हाला खूप हेल्प झाली. आणि मी जसं तुम्हाला म्हणाले होते, नेक्स्ट डेला आम्ही अजून काही घरं बघण्याकरता गेलो आणि ज्यातलं आम्हाला एक घर प्रचंड आवडलं. अगदी सगळे आमच्या क्रायटेरियामध्ये बसत होतं. वास्तुशास्त्राप्रमाणे आहे. आम्हाला साऊथ फेसिंग नको होतं, त्याच्यामुळे ती पण आम्हाला बऱ्याच वेळा तो एक प्रॉब्लेम आला की काही घरं खूप आवडायची, परंतु साऊथ फेसिंग असल्यामुळे मग आम्ही ते नाही घेतलं. तर फायनली असं घर आम्हाला मिळालंय की जे सगळ्या क्रायटेरियामध्ये बसतंय. खूप सुंदर आहे, अतिशय सुंदर आहे आणि तुम्हाला सगळ्यांना मी लवकरच दाखवेन. तर आवडल्यानंतर आम्ही लगेचच रात्री त्यांना ऑफर दिली आणि लगेच त्यांनी ॲक्सेप्टसुद्धा केली ऑफर. सो येस, आपण घर घेतलंय अमेरिकेमध्ये, आपलं ड्रीम हाऊस फायनली म्हणता येईल आपल्याला मिळालंय हवं तसं. आणि मी तुम्हाला घर लवकरच दाखवेन. ह्या आठवड्यात आपल्याला मूव्हसुद्धा व्हायचं आहे. सो सगळं पॅकिंग वगैरे करावं लागणार आहे, बॉक्सेस आणायला जायचं आहे. ओपन हाऊस होतं आपल्या घरात तेव्हा ऑलमोस्ट बऱ्यापैकी आमचं क्लिनिंग झालेलं, घरातलं सामान बऱ्यापैकी आम्ही आधीच पॅक करून ठेवला होता. त्याच्यामुळे I hope की आपल्याला एवढं जास्त स्ट्रेस येणार नाही आवरताना. परंतु येस, आता सगळं पॅकिंग सुरू करावं लागणार आहे. अरे काय करतोय? येस, सो येस, आता आपल्याला सगळं पॅकिंग पुन्हा सुरू करावं लागणार आहे. आजची गुड न्यूज मला तुम्हाला हीच द्यायची होती की घर घेतलं गेलंय आपलं अमेरिकेमध्ये आणि आम्ही सगळे खूप खुश आहोत. हो ना? येस, खूप खूप खुश आहोत. घरी सुद्धा आम्ही व्हिडिओ कॉल केला, सगळ्यांना ही गुड न्यूज दिली आणि आता तुम्हाला पण मी ही गुड न्यूज देते. तर आता सध्या हे एक दोन दिवस आता सगळं पॅकिंगमध्ये जाणार आहे, खूप बिझी असणार आहोत. आणि आता हे करंट घर सोडायचं आहे, हे सुद्धा खूप इमोशन्स आहेत, इमोशनल होतोय आम्ही ह्या विचारानेच की इथे एवढ्या आठवणी आहेत आपल्या. परंतु येस, नवीन घरात जाऊ, नवीन मेमरीज अजून बनवू. तर इथे होम डिपो म्हणून एक दुकान आहे, लोज म्हणून एक दुकान आहे, जिथे जायचं आपण बॉक्सेस घ्यायचे आणि मग पॅकिंग सुरू करायची.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.
Officially it's packing day, move होतोय. सो पॅकिंग करणं सुरू झालं आहे, बॉक्सेस घ्यायला आलो आहे. आता इथे लोज म्हणून एक शॉप आहे घराजवळ, सो तिथे आम्ही आता बॉक्सेस घेऊ आणि पॅकिंगची तयारी सुरू करू.
जसं की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, आपल्याला ह्या घराकरता ऑलरेडी बायर मिळाला आहे आणि आपण सुद्धा आता नवीन घराची डील साईन केली आहे. सो ह्या आठवड्यात मूव्ह व्हायचं आहे. एक एक रूम आम्ही आवरायला घेतला आहे आणि या सगळ्या गोष्टी आवरताना मला खूप इमोशनल होतं आहे. खूप नवीन घरात जाण्याची जेवढी एक्साइटमेंट आहे तेवढंच हे घर सोडताना वाईटसुद्धा वाटतं आहे. परंतु येस, ते सुद्धा घर तेवढ्याच प्रेमाने सजवू, छान छान मेमरीज तिथेसुद्धा बनवू. हळूहळू सगळं पॅकिंग चाललं आहे. परवा आपल्याला मूव्ह व्हायचं आहे नवीन घरामध्ये. उद्या ट्रक आणायला जायचं आणि ज्यामध्ये आपण हा सगळा सामान लोड करू आणि मग नवीन घरी जाऊन तो ट्रक पार्क करून ठेवणार. सो येस, आता आज हे सगळं पॅकिंगचं काम आहे. उद्या सकाळी सकाळी आपल्याला 6लाच जाऊन ट्रक आणायचा आहे. सो ते सुद्धा मी तुम्हाला सगळं दाखवेन, ती प्रोसेस काय आहे ते सुद्धा एक्सप्लेन करेल. परंतु आज तरी आपल्याला हे सगळे बॉक्सेस पॅक करून रेडी राहायचं आहे, म्हणजे उद्या विदाऊट एनी डिले आपल्याला पटापट सगळा सामान ट्रकमध्ये ठेवता येईल. आपण मूव्हर्ससुद्धा हायर केले आहे, तर ते मूव्हर्स येणार, आपल्याला हेल्प करणार हे सगळे बॉक्सेस ट्रकमध्ये ठेवण्याकरता. तर आज तीच खटपट आहे की हे सगळं पटकन झालं तर आपल्याला उद्या हा आपला वेळ वाचेल.
सगळं घर मेसी.
हे सगळं पॅक करून आता आम्ही बेसमेंटमध्ये आणून ठेवलं आहे. हे आपलं तळघर आहे आणि इथूनच बाहेर गराजचं दार जातं, जिथून मग मूव्हर्सला पटापट हा सगळा सामान न्यायला सोपं होईल.
The next day.
Officially moving day आहे आणि श्रीधर आणि मी ॲक्च्युली पूर्ण फॅमिली आम्ही आलो आहे ट्रक रेंट करण्याकरता. तर इथे तुम्हाला दिसेल हे सगळे यू हॉलचे ट्रक्स आहेत जे लोक रेंट करतात, मुव्हिंग करतात. तर येस, आपण सुद्धा आता हा रेंट केला आहे. ट्रक घेऊया, घरी जाऊया आणि सगळं सामान पॅक करूया. आज आपण सगळं सामान नवीन घरात नेतोय. तर येस, हे सगळं आपण ऑनलाईनच ऑलरेडी रजिस्टर करून ठेवलं होतं यू हॉलसोबत. ते आपल्याला विचारतात तुम्हाला किती मूवर्स हवे आहे, त्याप्रमाणे सगळं आपल्याला एस्टिमेशन देतात, किती पैसे लागतील वगैरे सगळं आपण ते बुक करायचं. आणि एकदा बुक झाल्यानंतर मग आपण ज्या दिवशी आपल्याला ट्रक हवी आहे त्या दिवशी यायचं आणि ट्रक घ्यायचा. सो तुम्हाला एक क्विक पटकन दाखवते कसं आहे इथे सगळं. तर यू हॉल इथली मुव्हिंग सर्व्हिस आहे. इथे छोटे छोटे ट्रक्स पण आपल्याला घ्यायचे असतील तर $19.95 आपल्याला रेंट करता येतं. फॉर 1 आवर त्यांचं हे चार्जेस आहेत आणि कन्व्हिनियंट ऑप्शन आहे. हे सगळी त्यांची पार्किंग, इथे सगळे हे ट्रक्स पार्क केले आहे. तर आपण जेव्हाही यांच्या वेबसाईटवर येतो ते आपल्याला विचारतात नक्की तुम्ही कुठल्या घरात आता राहताय, त्याप्रमाणे मग त्यांना आपल्या सामानाची साईज काय असेल ते अंदाज घेतात आणि मग आपल्याला किती फूट ट्रक आपण घ्यायला पाहिजे हे आपल्याला सजेस्ट करतात. तर त्याप्रमाणे मग आता आपल्याला त्यांनी सजेस्ट केलं आहे आणि आता श्रीधर आत गेला आहे ट्रक आणण्याकरता. अरे कार्स एवढ्या आवडतात ना, जिथे कार दिसेल तिथे फोटो काढ म्हणतो. येस, काढला बेटा, काढला. आता आर्यनचा फोटो पण ट्रक सोबत काढू. इथेच उभा राहा आर्यन, ह्या ट्रक जवळ, ह्या ट्रक जवळ उभा राहा.
इथे हे रेंटल ट्रक आपल्याला स्वतःच ड्राईव्ह करून न्यावे लागतात, त्यांचे ड्रायव्हर्स नसतात. बाकीचे ट्रक्स मग आपण रेंटवर घ्यायचे असतील ड्रायव्हरसोबत तर ते वेगळेसुद्धा आपल्याला घेता येतात, परंतु आम्ही हा यू हॉलचा जो ट्रक घेतला होता हा मात्र आपल्याला स्वतःलाच ड्राईव्ह करावा लागतो. चालत येईल ना श्रीधर?
हा हा.
<laughs> एक्साइटिंग.
नको.
उद्या नवीन घरात मूव्ह होणार.
ये.
<laughs>
या सोपं आहे, अवघड नाही.
हो.
मी बसते, ओके? मी इथे ट्रकमध्ये बसते. मी फक्त बसते, ओके?
आपण आता हा ट्रक रेंट केलाय आज आणि उद्या करता.
मी बसते, ओके?
हो हो, बस तू बस. <laughs> श्रीधर पहिल्यांदाच ट्रक चालवणार आहे यावेळी. सावकाश हा, हळूहळू जाऊ दे. ह्या ट्रकमध्ये श्रीधर आहे आपण आणि मी श्रीधरला फॉलो करते. आता घरापर्यंत आपण चाललोय.
तुला पण रेस करू, रेस रेस, मग रेस करू चल.
हो हो हो.
रेस. हा, चला. मी पण येऊ.
अरिनला ट्रक बघितल्यापासून ट्रकमध्ये बसायची खूप इच्छा आहे आणि शेवटी तो बसलाच एकदाचा ट्रकमध्ये. हाय अरिन, मजा येते ट्रकमध्ये?
हा, मी इथे पण सकाळी बसते.
<laughs> येस. तर आता आपण हे ट्रक आपल्या अंगणात पार्क करूया आणि थोड्या वेळाने मूवर्स येतील आणि हळूहळू सगळं सामान भरतील ते. सामान आता एक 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 ठेवायला लागलेत. एवढे बॉक्सेस आहेत आपल्याला आत्तापर्यंत. ओके, हे आपला ट्रक भरलाय सगळा सामान. आता आपण सकाळी घेऊन जायचं.
हाय हाय, आणि हे नवीन टके.
हाय. हो ना, आणि तू नवीन घरी जाणार?
आता ही नवीन, आता नेक्स्ट इयर नवीन घर नाही, आता नाही आता ते, आता मी ते, आता ते थोडेसे टीव्ही, थोडेसे जायचे ते आपले नाही येतात.
<laughs> हो ना, मग तू एक्सायटेड आहे नवीन घरी जायला? तुला आवडलं नवीन घर?
आता गाडी पार्क करायचं इथे, मग आता फ्लावर्स थोडेसे टकमध्ये सकाळी.
घर झालं सगळं रिकामं, आता पूर्ण रिकामं. आता उद्या सकाळी आपल्याला जायचं आहे. रात्रीचे 11 वाजलेत, 11पर्यंत आमची क्लिनिंग चालली होती. आता हे असं दिसतंय.
नाही गाडी
सकाळी सकाळी उठला अरेन. <laughs> शोनू, नवीन घरात जायचं बाबू ना. हा दुसरा बेडरूम, हा अनुरागचा बेडरूम होता. बेडरूम सगळं आता रिकामं. चला, लास्ट टूर आपल्या घराचा. हे पेंटिंग घरी केलं होतं, याचा व्लॉगसुद्धा केला होता, तुम्हाला आठवत असेल. सगळं झालं आहे, आता लास्ट मिनिट फक्त सामान ठेवायचं आहे, मग झालं. सो आपलं घर ज्यांनी आता घेतलं आहे ते एका तासात येणार आहेत घराचा ताबा घेण्याकरता. त्यांच्याकरता मी इथे कार्ड ठेवलं आहे आणि त्यावर मेसेज लिहिला आहे. शिवाय इथे घराच्या कीज आणि गराजचे फॉबसुद्धा मी ठेवले आहेत. हा त्यांच्याकरता मी मेसेज लिहिला आहे. येस, आता आपण रेडी टू गो. झाला सगळा पॅक, आपला सामान लोड केला काल रात्री ट्रकमध्ये. आता निघूया नवीन घरी. तर आता एक लास्ट इन्स्पेक्शन करायला चालू आहे आपण नवीन घराचं. सगळं रेडी आहे ना, रेडी टू मूव्ह इन. आणि येस, अरिन पण उठला आहे, सगळा सामान गाडीत, बॅगेत, सगळीकडे पॅक केला आहे. आणि आता जाऊया.
आम्ही बसलोय ह्या युहॉलच्या ट्रक मध्ये. मम्मा आणि अरिन बसलेत.
निघाली आपले ट्रक. आणि मला वाटतंय आता या मोमेंटला खूप आठवणी आहेत आणि नवीन घराची एक्साइटमेंट आहेच, परंतु ह्या घराच्या सुद्धा खूप आठवणी आहेत. सो इमोशनल पण होतंय. बट येस, let's go, आता नवीन घरी जाऊया.
हे आपलं नवीन घर <laughs> आवडलं ना?
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.